अभ्यास नाही व्हायचा. अ, पण लास्टचे दोन महिने मी पेपर्स देत राहिले आणि त्याच्यामुळे माझा अभ्यास झाला आणि मी रोज टार्गेट ठेवायची की या सब्जेक्टचं आज एवढं संपवायचं आहे आणि हे संपवूनच असा मी डिवाइड केलं बेसिकली जेवढं होतं पोर्शन.
सहाशे पैकी.
त्याच्याशिवाय हे शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे मला अ, काय म्हणतात त्याला, मी थोडं कमी अभ्यास केला ब- बाकीच्यांपेक्षा, तरी मी चेसमुळे I think माझं अंडरस्टँडिंग वाढलंय, मला ग्रास्पिंग वाढलंय, त्यामुळे त्यांनी नक्कीच फायदा झालाय.
पहिल्यांदा जेव्हा कळालं की आपण राज्यातून पहिले आले तर कसा आनंद होता, काय अनुभव होता?
अ, मला माहितीच नव्हतं. ब- मला मी चेक केल्यावर पण मी आधी ते सहाशे पैकी सहाशे मला वाटलं टोटल गुण आहे, माझे गुण नाही आहे, त्यामुळे असं अजिबात वाटलं नाही आणि खूप अ, असं अजिबातच एक्सपेक्टेड नव्हतं.
घरात कसा आनंद आहे, आई वडिलांना जेव्हा कळतं त्यांची पहिली प्रतिक्रिया काय?
ते पण खूप अ, खूप खुश होते, त्यांना म्हणजे अगदी अवर्णनीय आनंद झाला.
नक्कीच होती तनिषा.